कार्बोशाईन आणि तुम्ही ते अगोदरचं डब्बा दिलं तर ते तर समजा फंगीसाईड आहे.
सड वगैरे थांबली का तुमची?
सड म्हणजे प्रॉपर ज्या ठिकाणी खाणं ते खराब आहे ते तर खाणं खराबच राहिलं, ते काही सुधारलं नाही.
हां. हां.
आणि जी इतर ठिकाणी लागलेली होती ती स्टॉप झालेली आहे समजा.
हां. स्टॉप झाली ना?
हम्म.
ओके. आणि दुसरा विषय, आपला जो पहिला डोस वापरला त्याचा रिझल्ट कसा वाटला?
जे खालीहून स्टंप आले, उगवण एकदम फास्ट आली सर. हा, आणि जो स्टंप आला तो एकदम सरळ आला,
हां. ओके ओके.
म्हणजे पन्नास टक्के उगवण व्हायच्या अगोदरचा.
Okay okay.
आणि आता जवळपास समजा कुठं कुठं उगती आहे आणखी, आता फुटवे काढते नवीन.
Okay okay. Overall result कसा वाटला तुम्हाला?
रिझल्ट एकदम छान आहे सर, एकदम सॅटिस्फाय एकदम.
सॅटिस्फाईड आहे ना?
हा,
ओके. दरवर्षाप्रमाणे रिझल्ट कसा?
आता माझं फर्स्ट टाइम आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे ना,
हां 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 हां.
पण इतर प्लॉटपेक्षा चांगलं आहे,
अच्छा, बाजूच्या प्लॉटला कम्पॅरिझन केलं तर?
चांगलं आहे. आणि उशिरा लावलेली आहे माझी, मी तुमच्याकडे उशिरा आलो होतो.
हां. बरोबर बरोबर.
हा, कारण की माझे जे अगोदरचे पंधरा दिवस होते ते मला माहितीच नव्हते की आपले प्रोडक्ट आहे म्हणून.
हां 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 हां.
आपल्याकडे नंतर कळालं तेव्हा मी तुमच्याकडे आलो, जेव्हा आपले समजा सडीचे मला एक दोन खांड दिसले तेव्हा.
बरोबर बरोबर.
हां
मग आता म्हणजे पहिल्या डोसला सॅटिस्फाईड आहेत ना तुम्ही?
हा सर, एकदम काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही ना?
नाही.
Okay okay. सडीपासनं सेफ झालात?
हा सेफ आहे, परंतु आता फक्त त्याचं आणखी पंधरा दिवसाला महिन्याला मला तुम्ही काहीतरी देत राहा फक्त.
Yes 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 yes, काही अडचण नाही. आता तुम्ही दुसरा डोस, बाकीचे प्रोडक्ट बाकी आहे ना तुमचे पहिल्या डोसचं?
हा, प बाकी आहे ना.
हां हां, तेवढं वापरून घ्या ना, अजून त्याची क्वालिटी बदलते.
हा विषय काय आला, माझे अद्रकच लेट लावल्या गेली त्याच्यामुळं थोडंसं उशीर झाला समजा.
हं. हा ना हा ना. आणि ती सड बी लवकर झाली आहे ना त्याच्यात.
हा, ते आपलं ते प्रॉब्लेमच झाला होता खांडायचा,
हां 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 हां.
त्याच्यामध्ये ऑलरेडी खांड होते ते लावल्या जाईल आपल्याकडून, त्याच्यामुळं झालं ते.
हं, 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 हं.
तेच म्हटलं सरांना फोन करून सांगा म्हटलं.
हां हां, चालते चालते.
तुम्ही ते फोन केलाच नाही.
अरे ते फोन करायला ना वेळ भेटत नाही, अशी अडचण आहे.
हा, व्हिजिटचं पाहा ना सर.
तुम्ही मेसेज बी टाकून दिला ना तरी मी कॉल बॅक करतो तुम्हाला.
हा, तुम्ही करता पण मग व्हिजिटचं पाहा ना जर जमलं तर.
काय होतंय, सडवाल्याचे एवढे प्रॉब्लेम सुरू झालेत. हा, मी व्हिजिटला तिकडं आलो तर इथं जे आहे ना कमीत कमी दिवसाला एक पन्नास शंभर प्लस, शंभरहून जास्त शेतकरी.
सर. हां.